जर तुम्हाला झोप येत नसेल तर ती येण्यासाठी काही टिप्स सांगते. एक तर तुमची बेडरूम, बेडरूममध्ये कुठलेही गॅजेट्स वापरू नका, मोबाईल, टी व्ही अजिबात ठेवू नका. झोपण्यापूर्वी एक तास साधारण चहा कॉफीचं सेवन करू नका, अतिव्यायाम करू नका, हलकं अन्न खा. त्याचबरोबर बेडरूममध्ये मंद प्रकाश ठेवा. साधारण तासभर आधी जर तुम्ही ही प्रिपरेशन केलेली असेल तर तुम्हाला चांगली झोप लागायला मदत होईल. तुम्ही काही ध्यानधारणा करू शकता किंवा एक बॉक्स ब्रीदिंग टेक्निक असतं ते करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही श्वास आत घ्यायचा, तो रोखून ठेवायचा आणि त्याच्यानंतर हळूहळू श्वास सोडायचा. याचे रिपिटेशन्सची जर तुम्ही प्रॅक्टिस रोज करत असाल तर तुमची झोप नक्की सुधारू शकते. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये तर झोप येण्यासाठी खूप साधे साधे उपाय सांगितले. महत्त्वाचा म्हणजे अभ्यंग. तेलानी तुमच्या सर्व शरीराला हलक्या हाताने मसाज करा. मग त्याच्यामध्ये बला तेल, चंदन बला, लाक्षादी तेल किंवा क्षीरबला तेलासारखी जी बृहण करणारी आणि वातशामक अशी तेल आहेत ती तुम्ही वापरू शकता. जे आयुर्वेदिक वैद्यांकडे तुम्ही स्नेहन स्वेदन करू शकता, म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने सांगितलेला बॉडी मसाज, शिरोधारा, शिरोअभ्यंग, शिरोपिचू, त्याचबरोबर नस्य नावाचा एक उपक्रम आहे. जर तुम्हाला झोप येत नाहीये आणि तुम्ही आम्ही सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या आणि तुम्हाला जर आराम पडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण जर तुमचा निद्रानाश हा खूप जास्त प्रमाणामध्ये असेल, तुम्हाला फरकच पडत नसेल या टिप्स वापरून, तर तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर फोन करून कन्सल्टेशन बुक करू शकता.